प्रेमाच्या आमिषाला अडकला आणि जीव गमावून बसला. पुण्यातील एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली आहे. एक 15 वर्षाची मुलगी हत्येच्या एका कटात सामील असल्याचे समोर आले आहे आणि तिच्यावर ही कारवाई सोशल मीडियावरून सुरू झालेल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यातून उघड झाली आहे. पोलीस तपासात समोर आलं आहे की इंस्टाग्रामवरील खोट्या प्रोफाईलचा वापर करून त्या मुलीने एका 17 वर्षाच्या मुलाला प्रेमात फसवलं. त्यानंतर त्या मुलाला एका ठराविक ठिकाणी बोलवून घेतलं आणि तिथून इतर आरोपींनी त्याचं अपहरण केलं, हत्या केली आणि नंतर त्याचा देह एका ठिकाणी दफन करून पुराव्यांचा नाश करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना अटक झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला 3 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतला आहे. या 15 वर्षाच्या मुलीला चौथा आरोपी म्हणून जप्त केला आहे आणि तिला ज्युव्हिनाईल जस्टिस बोर्ड समोर हजर करण्यात आला आहे. म्हणूनच एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रेमाला अजिबात बळी पडू नका. ओळखीच्या पलीकडील कुठल्याही लोकांशी प्रत्यक्ष भेटी घेताना जागरूक राहा आणि अशा कोणत्याही परिस्थितीत एकटा कुठलाही निर्णय घेऊ नका.